सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. बऱ्याचशाच ताईंचे खूप दिवसापासूनचे असे प्रश्न होते की ताई, व्यवसाय उद्योग आहे किंवा आमच्या वास्तूमध्ये नजरदोष किंवा बाहेरून येणाऱ्या लोकांची निगेटिव्हिटी किंवा त्यांची नजर आमच्या चांगल्या घराला लागते, असं बऱ्याचशाच ताईंचं मत होतं. त्याचबरोबर बऱ्याचशाच ताईंचा व्यवसाय उद्योग छोटा मोठा बऱ्याचशाच दादांचा आहे. प्रत्येकजण व्यवसाय उद्योग करतो, कोणी जॉब करतं, म्हणजे प्रत्येकजण आपल्या ह्याच्यानुसार प्रत्येकजण करिअर निवडतं. कारण कोणी जॉब करतो, कोणी व्यवसाय करतं, तर कोणी शिकत असतं. तर अशा वेळी बघा, आपली मुलंसुद्धा शाळेमध्ये खूप हुशार असतात किंवा त्यांची प्रगती होते हे सुद्धा एखाद्याला बघवत नाही. अशा भरपूरशा गोष्टी होतात. त्यासोबत बघा, आपल्या घरामध्ये जे येणारे जे की नातेवाईक असतील, पाहुणे असतील, सगळेच पॉझिटिव्ह किंवा सगळ्यांनाच आपलं चांगलं वाटतं असं नसतं. त्यातले काही लोकांना आपली प्रगती बघवत नाही किंवा आपलं चांगलं देखील वाटत नाही, असे सुद्धा काही लोक असतात. तोंडावरती गोड बोलतात, हसतात, पण मनामध्ये आपल्याबद्दल चांगल्या भावना नसतात. त्यावेळी काय होतं की आपल्या घराला त्यांची नजर लागू शकते किंवा आपल्या घरामध्ये खूप मोठा वास्तुदोष सुद्धा असतो. आता ते दूर करण्यासाठी काय रेमेडी आहे का, काय उपाय आहे का, असं बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंचे प्रश्न, कमेंट वगैरे होते. तर आज त्यांच्यासाठी खास आपण वास्तुदोष नजर टट्टू म्हणून एक आपण हे घेऊन आलेलो आहे. कारण हे नजर टट्टू असं ह्याला म्हणतात. तर हे नजर टट्टू म्हणजे आपल्या घरामध्ये तुम्ही मेन दरवाजाला हे नजर टट्टू अडकवायचा आहे. तर मेन दरवाजा जो असतो आपला, तुम्हाला माहिती आहे, आपला मेन एंट्रन्स, जसं की जे येणारे लोक जे आहेत ते एंट्री ज्या दिशेने करतात त्या दिशेला अगदी हे समोर लावायचे तुम्हाला. त्याचबरोबर तुमचा व्यवसाय उद्योग असेल तर तुम्ही जेव्हा व्यवसाय उद्योग करता, जसं की आता बघा हा टेबल आहे, माझी ही खुर्ची आहे, तर अशा वेळी बघा इथं एखादं पाठीमागं हँगिंग किंवा असं साईडला लावू शकतो. कारण बघा आपले वाईट नजर जी असते, जी निगेटिव्हिटी असते, ती सगळी खेचण्याची शक्ती आणि ताकद ह्या नजरबट्टूमध्ये असते. त्यामुळे हा नजरबट्टू जो आहे तो आपल्या घरामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये असायलाच पाहिजे. बऱ्याच ठिकाणी बघा ह्याचं छोटंसं पेंडलसुद्धा बरेचसेच लोक बनवून धारण करतात गळ्यामध्ये, कारण वाईट नजरेपासून आपलं संरक्षण व्हावं किंवा वाईट नजर आपल्या घराला, आपल्या संसाराला, आपल्या बिझनेसला लागू नये, आपल्या व्यवसायाला. तर बघा हे बऱ्याचशाच ताईंनी ह्याची मला रिक्वायरमेंट केली होती की ताई हे आम्हाला तुम्ही उपलब्ध करून द्या आणि आम्हाला हे तुमच्याकडून घ्यायचं आहे. तर ह्याचा साईज जो आहे तो बरोबर 10 इंच ह्याचा साईज आहे, म्हणजे हा खूप मोठा आहे बरं का. छोटा पण मिळतो पण आपल्याकडे छोटा नाही आहे. तर हा कसं आहे की काहीतरी तुमच्या चांगल्यासाठी तुम्ही खरेदी करता, तर अशा वेळी मी सुद्धा काही प्रोडक्ट हे चांगले ठेवते, कारण ह्याच्यामध्ये सुद्धा छोटा किंवा हलक्या क्वालिटीचा मिळतो, पण हा ओरिजिनल आहे बरं का नजरबट्टू, आणि ह्याची क्वालिटी खूप छान आहे. त्यामुळे तुम्ही हा नजरबट्टू ऑर्डर करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे व्हॉट्सअप, त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तर ह्याच्यामध्ये बघा नजरबट्टू जे आहेत ते अशा ह्याच्यामध्ये आहे, जो उपलब्ध असेल तो तुम्हाला मिळेल. आणि सगळ्यांची प्राईस जी आहे ती एकच असेल बरं का, सगळ्या नजरबट्टूंची जी काही प्राईस आहे ती एकच असेल. त्यामुळे हा नजरबट्टू आहे तो भरपूरशा ताईंचा बुकिंगचा आहे.
तर बऱ्याच ताईंनी बुकिंग केलं आहे, कारण रात्रीच बघा स्टेटसला मी ठेवला होता आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवला होता. तर बरेचसेच हे नजरबट्टू जे आहेत ते बुक झालेले आहेत. त्यामुळे अजून कोणाला हा नजरबट्टू हवा असेल, कारण कसं असतं तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओ झाला की बऱ्याचशाच गोष्टी ह्या स्टॉकआउट होतात, पण तुम्ही बुकिंग करून ठेवा, तुम्हाला जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा मिळेल. सध्या भरपूर क्वांटिटीमध्ये आहेतच, पण जर स्टॉकआउट झाला असेल तर तुम्हाला जेव्हा हवा तेव्हा तुम्ही म्हणजे बुक केला तर तुम्हाला तो तुमच्या ऑर्डरमध्ये मिळेल. तर हा नजरबट्टू जो आहे तो चांगल्या क्वालिटीचा आणि साईज सांगेल तुम्हाला 10 इंच आहे, ओरिजिनल आहे आणि ह्याच्यावरती हॉर्स आहेत बरं का, घोडे आहेत. तर ज्यांना हवा त्यांनी घ्या. तर खूप सुंदर असा नजरबट्टू आहे. त्याच्यामध्ये बघा 2-3 डिझाईन येतात, पण जो उपलब्ध असेल तोच तुम्हाला मिळेल. तर हे असे नजरबट्टू ह्याला म्हणतात. तुमचं बिझनेसमध्ये किंवा तुमचा व्यवसाय आहे, तुमचा व्यापार आहे किंवा तुम्ही छान छान अशी नवीन वास्तू बांधली, घर बांधले, पण त्याला सतत नजर लागते, सतत आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येते, सतत आपल्या घरामध्ये आजार पण येतं. त्यासाठी बऱ्याचशाच ताई विचारतात की उपाय काय करावा. तर तुम्ही अगदी हा मेन डोअरला, म्हणजे जसं आपण एंट्री करतो दरवाजातून आतमध्ये, त्या ठिकाणी हा नजरबट्टू तुम्ही लावू शकता. तर तुमचा व्यवसाय, दुकान, उद्योग असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हा नजरबट्टू लावू शकता आणि ह्याचे रिझल्ट तुम्हाला काही दिवसामध्येच बघायला मिळतील. तर हा आपल्याकडे मिळतो. हा 10 इंच ह्याची उंची आहे आणि हा खूप मोठा आहे, तुम्ही बघू शकता. असं छोटा वगैरे नाही. ह्याचं जे काही पेंडेल आहे ते सुद्धा खूप मोठं आणि भरगच्च आहे बरं का. आणि हा ओरिजिनल आहे, कारण खूप दिवसापासून ताई बऱ्याचशाच मला मागत होत्या, पण कसं हा चांगला आणि ओरिजिनल मिळत नव्हता, त्याच्यामुळे मी आपल्याला तुम्हाला दाखवला नाहीये. कारण आपल्या चॅनलवरती सगळे प्रोडक्ट हे चांगल्या क्वालिटीचेच आपण ठेवतो. कारण कसं आहे, एक विश्वास किंवा तुम्ही एखादी गोष्ट विश्वासाने मला हक्काने मागता किंवा सांगता की ताई आम्हाला हे हवं आहे, तर माझं एक कर्तव्य आहे की तुमच्यापर्यंत योग्य माहिती आणि चांगलं प्रोडक्ट किंवा क्वालिटी पाठवणं हे सुद्धा माझं काम आहे. तर हा नजरबट्टू जो आहे तो ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला व्हॉट्सअप मेसेजच्या थ्रू हा मिळेल. आणि व्हॉट्सअप मेसेज करताना तुमचा ॲड्रेस आणि जे काही तुम्ही घेणार आहे, जसं की ही नजरबट्टू आहे त्याचं तुम्ही नाव मेन्शन करा, तुम्हाला ह्याच्या डिटेल्स आणि तुम्हाला ह्याचे कुरिअर चार्ज सांगितले जातील. तर बघा सगळ्यांच्या रिप्लायला, सगळ्यांचे जे काही मेसेजेस होते त्याला रात्री पहाटे 4पर्यंत जागून सगळ्यांना रिप्लाय मिळालाय. आता असं कोणी म्हणू नका की ताई रिप्लायच मिळाला नाही, कारण कसं आहे तुमचे जे जे मेसेजेस असतात आणि कसं असतं मेसेज करताना तुम्हाला जे प्रोडक्ट घ्यायचं आहे त्याची एक लिस्ट व्हॉट्सअपवर टाकायची आहे. नजरबट्टू, तुपाचा दिवा, अगरबत्ती, स्वामीगंध, धनलक्ष्मी कुंचन, मोती, म्हणजे एक लिस्ट, आणि लिस्टसोबत न चुकता ॲड्रेस पिनकोड सोबत पाठवायचा आहे, जेणेकरून काय होईल की तुमची ऑर्डर लवकर बुक होईल, तुमचा पेमेंट लवकर होईल आणि तुम्हाला कुरिअर लवकर मिळेल. चॅटिंगमध्ये खूप वेळ जातो, हाय हॅलो, म्हणजे बरेचसं चॅटिंग असतं, म्हणजे महत्त्वाचं मेन चॅटिंगच त्यांचं नसतं, त्यामुळं रिप्लायला वेळ होतो. पण तुम्ही चॅटिंग करा, म्हणजे जसं तुमचा वेळ किमती आहे तसं आमचाही वेळ खूप किमती आहे आणि आम्ही सर्वांना रिप्लाय करण्याचा प्रयत्न करतोय. वेबसाईटचं थोडंसं काम बाकी आहे म्हणून अजून लॉन्च झाली नाही आहे, पण येणाऱ्या काही काळामध्ये वेबसाईट आपली लॉन्च होतीये.
तर सर्वांनी त्या वेबसाईटचा सुद्धा लाभ घ्यावा आणि त्याच्यावर सुद्धा सगळे प्रोडक्ट तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळं रिप्लाय प्रत्येकाला मिळतोय आणि जरी नाही मिळाला तर पुन्हा पुन्हा तुम्ही मेसेज करा, कारण तुम्ही एक मेसेज करता आहे त्याच्यावरती एक 10 ते 20 मेसेजेस येतात, तुमचा मेसेज खाली गेलेला असतो, त्यामुळे तो रीड होत नसतो, पण तो होतो, पण त्याला थोडा वेळ लागतो. त्यामुळे रिप्लाय मिळत नसेल तर पुन्हा पुन्हा मेसेज प्रत्येकाने करायचा आहे, मी नेहमी तुम्हाला सांगते. तर असंही सगळं आपल्याकडे पूजा साहित्य सगळे हे प्रोडक्ट मिळतात. तसंच पूजा साहित्य डेली म्हणजे रेग्युलर पूजा साहित्याचे किटच्या ऑर्डर भरपूर मोठ्या प्रमाणात चालू आहेत, कारण मी ते रेग्युलर किट बनवले. तुपाचा दिवा आहे त्याच्यामध्ये, भीमसेन कापूर आहे, त्यासोबत एक अगरबत्ती तुम्हाला मिळते, एक त्यासोबत अत्तर मिळतं, शुद्ध प्युअर हळदीचं कुंकू मिळतं, त्यासोबत तुम्हाला गुलाबजल मिळतं, त्यासोबत तुम्हाला एक गोमूत्राची बाटली मिळते, त्यासोबत तुम्हाला एक अष्टगंध मिळतो. तर हे सगळं जे किट आहे ते एक महिन्याचं बऱ्याचशाच ताईंना हवं असतं. तर हे किट आम्ही तुमच्यासाठी तयार केलेलं आहे. छोटासा 30 वातींचा डब्बा आहे, अर्धा तास चालणारा तुपाचा, अगरबत्तीसुद्धा सुगंधी आहे. तर बघा डेली नीड्स किंवा डेली देवपूजेमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लागतात, म्हणून आपण हे किट बनवलेलं आहे, कारण रेग्युलर किट त्याला म्हणतात. त्यामुळे त्या किटची ऑर्डर जोरदार चालू आहे. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण डेली नीड्सचं किट असतं. तर ते किटसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर हे जे किट आहे रेग्युलरचं, काकू काकू रेग्युलर किट त्या ट्रेमध्ये ते घेऊन या, त्याच्यामध्ये अगरबत्ती, तुपाचा दिवा ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. तर तुम्हाला ते किट परवडतं घ्यायला, फक्त 999 रुपये प्लस कुरिअर चार्जमध्ये तुम्हाला रेग्युलर डेली किट मिळणार आहे. ते तुम्ही देवपूजेचं घ्यायचं आहे. तर रेग्युलर डेली किटमध्ये काय काय येतं असं बऱ्याचशा ताई विचार, पण व्हिडिओ तुम्ही बघत जा. तसंच मी सुद्धा तुम्हाला दाखवते. हे पण पॅक करून ठेवून द्या. तर बघा हे सुद्धा एका ताईंचं ऑर्डरचंच आहे, तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला हा एक तुपाचा दिवा, काकू भीमसेन हे केसरी अगरबत्ती आणा, हा तुपाचा शुद्ध प्युअर गाईचा डब्बा येतो. तर हा वाती 30 आहे त्याच्यामध्ये, हा एक तुम्हाला मिळतो अर्धा तास चालणारा. त्यासोबत तुम्हाला एक अष्टगंध मिळतो रेग्युलर किटमध्ये. त्यासोबत तुम्हाला गोमूत्र मिळतं, जसं की हळदीचं लिंपण तुम्ही करता किंवा गुलाबजल सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही वापरता, तर हे तुम्हाला गोमूत्र एक मिळतं. त्याचबरोबर बघा तुम्हाला एक गुलाबजल सुद्धा मिळतं, कारण तुम्ही गुलाबजल सुद्धा हळदीचं लिंपण करताना किंवा देवी देवतांना अभिषेक घालताना ह्याचा यूज होतो. त्याचबरोबर बघा हे पवित्र जल आहे. आता हे पवित्र जल जे आहे ते जास्मिनचं आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्मिन येईल, मोगरा येईल, चंदन येईल किंवा अजून एक आहे लव्हेंडर. तर हे 3-4 प्रकारचे स्प्रे आहेत, कोणता येईल हे फिक्स नसतं, कारण हे रेग्युलर किट आहे. त्यामुळे तुम्हाला हा एक स्प्रे येतो. तर हा देवघरामध्ये मारल्याने पूजास्थान आहे ते पवित्र, शुद्ध आणि खुशबूदार राहतं. आपल्या घरामधलं वातावरण सुद्धा पॉझिटिव्ह आणि सकारात्मक राहतं. तर तुम्ही हे सुद्धा एक पवित्र जल सुद्धा त्याच्यामध्ये एक ॲड केलेलं आहे. तर हे पवित्र जल आहे.
त्यासोबत बघा एक अत्तर मिळतं. आता अत्तर हा मारवा आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला मोगरा येईल, मारवा येईल, गुलाब येईल किंवा केवडा येईल. कोणतंही एक अत्तर तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतं. फिक्स नाही की कोणतं अत्तर मिळेल. त्यासोबत बघा एक केसर हिना म्हणून आपली सगळ्यात छान आणि बेस्ट क्वालिटीची अगरबत्ती आहे, ती एक तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळते. आणि त्याच प्राईसची दुसरी जर केसर हिना स्टॉकआउट असेल तर त्याच प्राईसची तुम्हाला दुसरी छान अगरबत्ती सुद्धा मिळेल. त्यासोबत बघा शुद्ध भीमसेन कापूर, शुद्ध भीमसेन कापूर जो आहे तो सुद्धा तुम्हाला मिळतो. तर हा कापूर जो आहे तो खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचा शुद्ध भीमसेन कापूर आहे, तो तुम्हाला ही एक डब्बी मिळते. त्यासोबत तुमचे देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी किंवा देवी देवतांना नव्यासारखे चमकवण्यासाठी तुम्हाला एक छानशी चंदन पावडर मिळते आणि ह्याचा वास सुद्धा खूप छान आहे. ज्या ताईंनी घेतलं त्या सांगतीलच कमेंटच्या माध्यमातून. त्याचबरोबर बघा तुम्हाला शुद्ध प्युअर हळदीचं कुंकू मिळतं, शुद्ध प्युअर हळदीचं हे कुंकू मिळतं. तर हे एवढं पूजा साहित्य किट जे आहे ते तुम्हाला फक्त 999 प्लस कुरिअर चार्जमध्ये येणार आहे. त्यामुळे वेळ ऑफर सारखी सारखी नसते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. पण जेव्हा जेव्हा ऑफर असते, जेव्हा जेव्हा तुम्हाला आम्ही ऑफर देतो तेव्हा तेव्हा त्या ऑफरचा लाभ तुम्ही नक्की घ्या. आता धनलक्ष्मी कुंचन बघा, मी तुम्हाला प्रकट दिन निमित्त ऑफर ठेवली होती, बऱ्याचशाच ताईंनी बुक केले नव्हते तरी त्यांचं बुकिंग त्यावेळेस होतं. पण काय होतं माहिती आहे का, ऑफर संपली की तुम्हाला त्या ऑफरमध्ये पाहिजे असतं, पण असं होत नाही. एक पिरियड्स असतो ऑफरचा किंवा आम्ही खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये ते बनवून घेतलेले असतात, त्यामुळे जेव्हा ऑफर असते तेव्हाच ऑफरमध्ये ते परचेस करत जा. तर हे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आहेत, तर हे 1 तास 10 मिनिटं चालतात बरोबर. हा डब्बा सुद्धा बऱ्याचशाच ताईंचा ऑर्डरमध्ये चालू आहे, तर हा डब्बा सुद्धा तुम्ही बऱ्याचशाच ताईंनी घेतला आहे, नसेल त्यांनी सुद्धा ट्राय करा नक्की. तर हे असं डेली पूजा साहित्य किट आपल्याकडे मिळतं. ज्यांना हवं त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि व्हॉट्सअपला मेसेज करूनच ही ऑर्डर बुक करा. तर आपल्याकडे COD उपलब्ध नाही. बऱ्याचशाच ताई विचारतात, ताई COD उपलब्ध आहे का, कॅश ऑन डिलिव्हरी आहे का, तर नाही आहे. आपलं कोणतंही कुरिअर स्वतःचं नाही आहे, कारण आम्ही बाहेरून कुरिअर करतो, त्यामुळे कुरिअर चार्जेस हे तुम्हाला पे करावे लागतात. त्यासोबत बघा COD cash on डिलिव्हरीची सुविधा सध्या उपलब्ध नाही आहे. फोनपे, गुगल पे ह्याच्याद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.